नमस्कार. तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेतील भिडे मास्तर हे पात्र फारच लोकप्रिय आहे. हे पात्र साकारणारे मराठी अभिनेते मंदार चांदवडकर यांचे खूप चाहते देखील आहेत. मंदार चांदवडकर यांची खऱ्या आयुष्यातील पत्नी देखील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे हे बऱ्याच जणांना माहीत नसेल. मंदार चांदवडकर यांची पत्नी स्टार प्रवाहावरील नव्या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारताना दिसून येणार आहे. मंदार चांदवडकर यांच्या पत्नीचं नाव आहे स्नेहल. स्नेहल या स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanantar hoilch prem या नव्या मालिकेत मंजुषा सावंत हे पात्र साकारणार आहे. याबद्दल माहिती देताना मंदार चांदवडकर यांनी आपल्या पत्नीला नवीन मालिकेविषयी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. स्नेहल यांनी याआधी 10 29 की आखरी दस्तक, नवे लक्ष अशा व अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलं होतं. तर तुम्ही सगळेजण स्नेहल यांना Lagnanantar hoilch prem या मराठी मालिकेत पाहायला उत्सुक आहात का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.